भगवंताची सेवा करत असताना भगवंत येतात कशासाठी? भगवंताचं कार्य काय? या सुखा
कारणे देव वेडावला, या सुखा कारणे देव वेडावला, आ वैकुंठ
सोडून संता सदनी
राहिला, आ वैकुंठ सोडून संता राहिला.
कारण भगवंत वैकुंठ सोडून संता घरी राहिला. कारण का भगवंत कुठे राहायला मोकळ नाही, संतापाशी जावं लागेल भगवंताला. आणि भगवंताचं कार्यच ते आहे. यदा यदा धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृताम् धर्म संस्थापने संभवामि युगे युगे. कारण का भगवंताचं कार्यच ते आहे. काय कार्य आहे? कारण का दुष्टांचा नाश करायचा आणि संतांचं काय करायचंय? सेवा करायची आणि धर्माची घडी बसवायची. दुष्टाला भगवान जवळ घेतच नाही. घेऊन चक्र गदा, घेऊन चक्र गदा, हाची धंदा करीताचे, हाची धंदा करीताचे हो.
मग परमार्थ करत असताना दुरुपयोग कधी करू नये, निरुपयोग कधी करू नये. काय करावं? सदुपयोग करावा. कारण संतांच्या जवळ जर जायचं असेल, आधी संतापाशी गेलं पाहिजे आणि संतापाशी गेल्यानंतर मग प्रभू रामचंद्राची भेट होते, अन्यथा भेट होणार नाही. कारण शास्त्र असं सांगतं, 1000 विष्णू नामाचा मंत्र जपल्यानंतर जे पुण्य तुम्हाला प्राप्त होतं, फक्त रामकृष्ण म्हणलं की त्याची बरोबरी एक मंत्र करतं. एवढी ताकद त्या मंत्रात आहे. राम नुसतं म्हटलं, हजारो विष्णू जप केलेलं पुण्य फक्त राम या शब्दामध्ये. तुम्ही बघा, कुठला बी तुम्ही कसा बी जा, हेंद्री शेंद्री देवत कुठं बी जा, शेवटला रामापशीच यावं लागतं. बघा, आपलं वारकरी संप्रदायाचा गणित हा काय मंत्र काय? रामकृष्ण सडा. हा साईन जोग 24 मध्ये 5 मिसळा, किती झाले? 29 दुप्पट करा, 58 ला 8 न भागा, 7 8, बाकी राहिले 2, तिथंच पोचते. कसा बी जाऊ द्या तिकडे, इकडं फिरा तिकडं फिरा, कुठेही जा, तिथंच जाणार. कारण राम ही मंत्र ताकद आहे. रामकृष्ण नामे दोन्ही साजे रे,
राम कृष्ण नामे हे दोन्ही साजे,
रामकृष्ण नामे दोन्ही साजे,
राम कृष्ण नामे हे दोन्ही साजे.
जाई मंदिरी स्मरावे,
जाई मंदिरी स्मरावे, ओ जाई मंदिरी स्मरावे.
हो, कारण का ही दोन मंत्र एवढी ताकद आहे त्या मंत्रामध्ये. कारण का बाकीकड फाजूल का प्रेम करू नका म्हणले तो कोपर आहे. नाथबाबा ते सांगतात, नामदेव महाराज ते सांगतात, बायकडे जाऊ नका म्हणले, सरळ चला म्हणले मार्गाने. कुठल्या? रामकृष्ण नामे दोन्ही साजिरे. पण ह्या दोन नामाला ताकद काय? बाकीचे आहेत ना, भागवतामध्ये 24 अवतार सांगितले, मुख्य अवतार 8, 2 जंगलात झाले, 2 पाण्यात झाले, 2 बामणाच्या झाले आणि 2 तुमच्या आमच्या झाले. आणि तुमच्या आमच्यात जे अवतार झाला तेच रामकृष्ण आहे. ब्राह्मणाचे अवतार झाले 2, कोण? वामन अवतार, परशुराम अवतार. पाण्यामध्ये अवतार झाला कुठला? मत्स्य कच्छ. जंगलात झाला अवतार कुठला? नरसिंह अवतार आणि वराह अवतार. म्हणून हे दोन अवतारला फार मोठी किंमत आहे, बाकीच्या अवतारला किंमत नाही. परंतु ते नाम घेत असताना, कारण का कसं घेतलं पाहिजे, तिथं क्रोध काय क्रोध आला नाही पाहिजे, मोह नाही आले पाहिजे, माया आली नाही पाहिजे, लक्षात ठेवा. कारण प्रभू रामचंद्राच्या नगरीमध्ये कारण एक संन्यासी चालला होता. जात असताना त्याच्या मागं कुत्र लागलं, कुत्र, आणि त्याने कुत्र्याला लात मारली महाराज. त्यांचं म्हणणं असं होतं, एक तर मला कुत्र चावल, नाही तर काय करेल, माझी झोळी फाडेल. त्याच्यासाठी त्यांनी लात मारली होती. कारण प्रभू रामचंद्रांच्या राज्यामध्ये कुत्र्याला पण न्याय होता, कुत्र्याला न्याय होता, हे लक्षात ठेवा. आता काय काय ठिकाणी कुत्रे, कारण फाजूल कुठल्याही प्राण्यावर प्रेम करू नये. तुकोबाराय पण सांगतात, पशुचे पालन आम्हाला कळतंय, पशुवर पक्षावर प्रेम करावं ही कळतंय आम्हाला, परंतु त्याच्यावर प्रेम करत असताना जर क्रोध निर्माण झाला, जड भरीत राजा हरणा गर्भा गेला, जड भरीत राजा हरणा गर्भा गेला. घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, घाला तो घातला वासनेने, वासनेने जड भरीत राजा हरणा गर्भा गेला, जड भरीत राजा हरणा गर्भा गेला. कारण वासना निर्माण झाली, प्रभू रामचंद्रापासून पोचत नाही. कारण का मुंबई ठिकाणी जा, आता पुणे बरं आहे, ठीक आहे, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये गेल्यानंतर आई वृद्ध आश्रमामध्ये आणि कुत्रे बस कसे आहेत गाडीत आहे, त्याला स्पेशल बिस्किट, बसायला गादी, गाडी फोर व्हीलर, लक्षात ठेवा. आणि आई वडील वृद्ध आश्रम, पहा त्यांचे गणित, लक्षात ठेवा. कुत्र प्रभू रामचंद्राच्या नगरीमध्ये आलं आणि आल्यानंतर भगवंताने सांगितलंय, भगवान मला त्या संन्याशाने लात मारली.
त्या टायमाला म्हणले लक्ष्मणा त्याला बोलवून घ्या. आणि बोलवून घेतलं महाराज. आणि बोलवून घेतल्यानंतर म्हणजे सांग कुत्र्या, म्हणजे याला सजा कुठला आहे, कुठली देऊ? काय नाही म्हणले, सजा काय करू नका, ह्याला मठाचा मठपती करा. काय सांगितलं कुत्र्याने? ह्याला मठाचा मठपती करा. अरे म्हणले बक्षीस आहे का, म्हणले काय सजा आहे? ह्याला म्हणले सजाच आहे. कारण का मठाचा मठपती झाला त्याला सवय लागते कशी? पैसे खायची. आणि जो माणूस मग तो भगवा असो किंवा पांढरा असो त्याला सवयच लागते. पैसे खाल्ला की त्याचा जन्म कुठला कुठला येतो? कुत्र्याचा. आणि कुत्र्याचा जन्म आला मी त्याला मला काय तोंडावर लाथ मारणार. झाली ना फिटा विठाला विठाला. रामदास स्वामी सकाळी भिक्षा मागण्यासाठी गेले. संन्यासी झाला, त्याला एक टायमाला भिक्षा मागावीच लागते. जरी झाला संन्यासी मध्यन काळे तोंडवासी, मध्यन काळे तोंडवासी, मध्यन काळे तोंडवासी.
जरी झाला संन्यासी मदन काळे तोंडवासी, मदन काळे तोंडवासी, मदन काळे.
हो, कारण का संन्यासाचा नियम आहे, पाचच घर भिक्षा मागायची, सहाव्या घरात भिक्षा मागायची नाही. आणि भिक्षा मागायला गेल्यानंतर त्या पती पत्नीचं भांडण झालं. भांडण दोन प्रकारचं नवरा बायकोचं, एक प्रेमाचं भांडण आणि एक कडाकीडचं भांडण. आता कसलं भांडण होतं मला माहित नाही, शास्त्रात वर्णन ती सांगतोय फक्त मी. कारण ती भांडण झालं असताना म्हणजे भिक्षा घेतल्याशी मी जाणारच नाही. कारण का बाईचा क्रोध निर्माण झाला होता. आणि ती पोचरा असतो ना, पोचरा, पोचरा माहित आहे ना, पहिल्या भिंतीला काय करायचे, सारवायचे. आणि ती पोचरा उचलून झोळी टाकून दिली. म्हणजे भिक्षा घेतल्याशी जात नाहीस का म्हणले, घे म्हणले जा. रामदास स्वामी गंगेवर आले, ती पोचारा देऊन काढला, त्याला वाळू त्याच्या काय केल्या, पट्ट्या काढल्या आणि वाते म्हणल्या कापुराच्या कापुराच्या वाते उधळ.
वाटे उजळल्या होते, काही माती झाली दैती, काही माती झाली दैती, काही माती झाली दैती, कापुराच्या वाटे.
आणि त्याच्या वाती वाल्याने प्रभू रामचंद्र श्रीमुख पाहिले, लक्षात ठेवा. कारण का स्त्रीचं अंतकरण असं असतं, माधव अंतकरण म्हणले शास्त्राने. जेवढा बाईला राग येतो तेवढा लगेच कमी होतो. म्हणले मी संन्याशीच्या म्हणले काय केले, झोळीमध्ये काय टाकलं, पोचारा टाकला. आणि आली म्हणले महाराज, म्हणले माझ्याकडून चुकून झालं. त्या टायमाला स्वामी महाराजांनी सांगितलं, अन्न खाल्लं असतं तर ते जिरलं असतं अर्धा तासामध्ये, परंतु तू पोचरा टाकल्यामुळं मी काय केलं, वाती वळल्या आणि प्रभू रामचंद्राचं काय केलं.